जय जय रघुवीर समर्थ. स्वामी समर्थ हे नाव जिथं उच्चारलं जातं तिथं आशेचा किरण प्रकट होतो. स्वामी समर्थ महाराजांनी आपल्या भक्तांच्या जीवनात असंख्य चमत्कार केले आहेत. आज आपण अशाच तीन सत्य घटनांवर आधारित कथा ऐकणार आहोत, ज्या स्वामींच्या कृपेची जिवंत साक्ष आहेत. पहिली कथा ऐकूयात. गरीब भक्ताचा उद्धार कसा झाला. एकदा एका गरीब शेतकऱ्याचं ओझं फार वाढलं होतं. पीक निघालं नाही, कर्ज वाढलं आणि घरात खायला काही नव्हतं. तो निराश होऊन स्वामी समर्थांच्या मठात गेला. रडत रडत म्हणाला, स्वामी, आता काहीच उपाय दिसत नाही. स्वामींनी त्याच्याकडे पाहून फक्त एवढंच म्हटलं, भिऊ नकोस, काळजी करू नकोस, उद्या सुख येईल. दुसऱ्या दिवशी गावातल्या एका जमीनदाराने त्या शेतकऱ्याला बोलावलं आणि म्हटलं, मला तुझ्या प्रामाणिकपणावर विश्वास आहे. माझी जमीन तू वापर. काही महिन्यात शेतात भरपूर पीक आलं. शेतकऱ्याने डोळ्यात अश्रू आणून म्हटलं, स्वामी समर्थ महाराज की जय. ही होती श्रद्धेची आणि स्वामींच्या कृपेची पहिली झलक. दुसरी कथा पाहूयात. एका भक्ताची आजारातून मुक्ती कशी झाली. एक भक्त रामचंद्र नावाचा दीर्घकाळ आजारी होता. डॉक्टरांनी आशा सोडली होती. पण त्याच्या पत्नीने स्वामी समर्थांचा फोटो ठेवून रोज नामस्मरण सुरू केलं. एका रात्री तिला स्वप्नात स्वामी समर्थ दिसले आणि म्हणाले, घाबरू नको, उद्या तो उठेल. सकाळी रामचंद्र खरोखर उठून बसला आणि हळूहळू पूर्णपणे बरा झाला. गावात सगळ्यांनी हे पाहून आश्चर्य व्यक्त केलं. स्वामींचं नामस्मरण किती प्रभावी असतं हे या कथेतून दिसून येतं. तिसरी कथा पाहूयात. संकटात स्वामींचा चमत्कार कसा झाला. एका भक्ताला प्रवासात मोठं संकट आलं. त्याची गाडी डोंगरावरून खाली जाण्याच्या बेतात होती. तो घाबरून स्वामी समर्थांचं नाव घेत म्हणाला, स्वामी वाचवा. त्या क्षणी एक अनोळखी माणूस धावत आला आणि ब्रेक खेचला. अपघात टळला. भक्त खाली उतरला, पण मागे वळून पाहिलं तेव्हा तो माणूस दिसला नाही. स्वामी समर्थ स्वतः आपल्या भक्ताच्या रूपात आले होते हे त्याला तेव्हा उमगलं. म्हणूनच स्वामी महाराज नेहमी म्हणत, भिऊ नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे. त्यांच्या भक्तीचा अर्थ म्हणजे पूर्ण श्रद्धा आणि समर्पण. आपण संकटात असलो, दुःखात असलो तरी फक्त एकच गोष्ट लक्षात ठेवा, स्वामी समर्थांच्या नावात अपार शक्ती आहे. जय जय स्वामी समर्थ.